नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुम्हाला दादरच्या शिवाजी पार्कला वनिता समाज हॉल इथे घेऊन आलेली आहे, कारण इथे चालू आहे Swamini Art Creation and the Desi Flea आयोजित लोकमंच उत्सव. टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. इथे आपल्याला विविध तऱ्हेचे स्टॉल्स बघायला मिळतात. खायच्या प्यायच्या पदार्थांचे देखील स्टॉल आहेत आणि मुख्य म्हणजे इथे सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल आहे. आज इथे असणार आहे दशावतार, स्वर्गावर स्वारी हे दशावतार नाटक आज इथे असणार आहे. तर मी म्हणते जे जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्की आज इथे संध्याकाळी हजेरी लावा आणि उद्याचा यांचा लास्ट दिवस आहे. विविध तऱ्हेच्या स्टॉलवरून विविध प्रकारची तुम्ही शॉपिंग करू शकता.
आणि त्यांच्या या ठिकाणी आता शुभ आगमन झालेलं आहे लोकमंच उत्सव आणि त्याचबरोबर स्वामी आर्ट क्रिएशनचे सर्व चव्हाण अर्थात श्री तुळशीदास देसाई साहेबांच्या वतीने या ठिकाणी यांचे सहर्ष स्वागत. आणि सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि दीप प्रज्वलन करून या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. स्वामी आर्ट क्रिएशन आणि त्यांच्या वतीने बरोबरीने आणि the Desi flea यांच्या वतीने हा ठिकाणी संपन्न होणारा लोकमंच उत्सव.
Swamini Art Creation and the Desi Flea आयोजित लोकमंच उत्सव हे चालू आहे दिनांक दोन तीन चार मे, ज्याच्यामध्ये आपल्याला विविध खाद्यपदार्थ, आंबे, वेगवेगळ्या उद्योजकांचे स्टॉल, त्याचबरोबर लाईव्ह stage performance देखील आहे. आज दशावतार आहे, स्वर्गावर स्वारी, आणि ह्यांचा टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आणि स्थळ आहे वनिता समाज हॉल, जे आहे इथे शिवाजी पार्कचं आहे, शिवाजीचा स्टॅच्यू आहे, त्याच्याबरोबर समोर हे हॉल आहे, म्हणजे ग्राउंड आहे. यांचं पहिलंच वर्ष आहे, तर सर्वांनी नक्की या आणि ह्यांच्या ह्या लोकमंच उत्सवला अगदी छान भरघोस असा प्रतिसाद द्या. आज आपण आज जाणार आहोत. दुपारची आले आहे त्याच्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे. संध्याकाळी इथे खूप गर्दी असते, पाय ठेवायला देखील जागा नसते, कारण विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील इथे होत असतात. हे इथे स्टेज आहे ज्याच्यावर लाईव्ह परफॉर्मन्स चालू असतात. इथे प्रेक्षकांसाठी बसायला खुर्च्या आहेत.
खायची प्यायची सुद्धा इथे चंगळ आहे. काळे जे ज्यांचा स्वतः मंडळी आपल्यासोबत आहे चंद्रकांत काळे, ज्यांचा स्वतःचा ऑर्केस्ट्रा आहे. दादा सांगा ना.
अ, नमस्कार, मी चंद्रकांत काळे आणि आज अ, दादर अ, शिवाजी पार्क अ, अ, म्युनिसिपल ग्राउंडमध्ये एक अ, स्वामिनी आर्ट्स क्रिएशन आणि the the दोस्ती फ्ली असं देसी फ्ली हे असं खूप छान प्रदर्शन आहे आणि याचं ऑर्गनायझिंग तुलसीदास देसाई यांनी केलेलं आहे.
देसी फ्ली, हा.
तर अ, माझा ऑर्केस्ट्रा हा माझा दुय्यम भाग झाला, पण मी एक उद्योजक आहे.
अच्छा.
उद्योजक म्हणजे मी माथेरानवरून माझं फुटवेअरचं एक तिकडे चपलांचं एक स्टॉल आहे आणि देसाई यांनी या ठिकाणी अतिशय एक चांगल्या प्रकारचं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे.
अच्छा.
यामध्ये तुम्हाला आयुर्वेदिकपासून हँडीक्राफ्टपासून food प्रोडक्टपर्यंतचे अतिशय चांगले दर्जेदार प्रोडक्ट जे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे जे उद्योजक आहेत त्यांनी या ठिकाणी डिस्प्ले केलेले आहेत आणि निश्चितच अ, या ठिकाणी जे पर्यटक येतील, जे ग्राहक येतील ते अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रोडक्ट त्यांना मिळेल याची मला खात्री आहे आणि अतिशय चांगला प्रयत्न आहे.
बरोबर. हम्म.
हे ॲक्च्युली कालावधी याचा जास्त असायला पाहिजे होता अह, मला असं वाटतं, परंतु तीन दिवसाच्या या अ, प्रदर्शनामध्ये निश्चित ग्राहकांचं समाधान होणार आहे याची मला खात्री आहे, कारण की प्रोडक्ट तेवढ्या चांगल्या दर्जाचं आहे.
असायला पाहिजे होता.
आणि एक एंटरटेनमेंटचा विषय जर म्हटला तर काल ओपनिंगचा दिवस होता. त्या अ, इकडच्या भा- भाजपच्या अ, माहीम अ, म- विभागातल्या ज्या अध्यक्ष आहेत भाजपच्या, त्या या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यांनी समाधानकारक अ, या प्रदर्शनासाठी मार्क्स दिलेले आहेत आणि त्यांचेही चांगले प्रयत्न आहेत की बाबा हे प्रदर्शन निश्चित तीन दिवसाचं असलं तरी तीस दिवसाचा म, ग्राहकांना त्या ठिकाणी चांगला म, खरेदीचा आनंद मिळणार आहे.
wow छान. अच्छा हा. हम्म मिळणार आहे.
आणि एंटरटेनमेंटचा विषय झाला तर काल एक अ, न- लहान मुलांचे डान्स होते आणि माझा स्वतःचा या ठिकाणी कराओके सिंगिंगचा ऑर्केस्ट्रा होता.
wow छान. वाव.
म्हणजे अ, तुलसीदास देसाई यांनी हे सुद्धा पाहिलेले की येणाऱ्या अ, पर्यटकांना फक्त खरेदीच नाही तर खाण्याच्या दृष्टीतून त्या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत.
हो तर
दुसरी गोष्ट, मनोरंजनाचा खूप मोठा हे दिलेला आहे. आज या ठिकाणी दशावताराचा जे कोकणातली कला आहे ती दशावताराचा आज या का ठिकाणी कार्यक्रम आहे.
wow छान. हो.
आणि उद्या अ, या ठिकाणी गौरव महाराष्ट्राचा अतिशय चांगला मोठा प्रोग्राम आहे की आज आणि उद्या शेवटचा दिवस असणार आहे या प्रदर्शनाचा.
अच्छा.
तर अतिशय चांगलं असे एंटरटेनमेंट सुद्धा म्हणजे म्हणजे खरेदी बरोबर खाद्य म्हणजे जेवणाचा उपभोग आणि मनोरंजन, ठासून मनोरंजन.
हो.
या ठिकाणी येणारा ग्राहक या ठिकाणी खरेदी करता करता जाताना या ठिकाणी जे ऐकेल ऐकेल ते निश्चितच घरी घेऊन जाणार आहे आणि गा गुणगुणत जाणार आहे याची मला खात्री आहे.
म्हणजे फुल एंटरटेनमेंट आहे.
आणि निश्चित येणारा हा फुल एंटरटेनमेंट आणि येणाऱ्या ग्राहकाला या ठिकाणी खूप चांगल्या खरेदीचा आणि एक चांगली मेजवानी, जेवणाची मेजवानी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद मिळणार आहे. आणि निश्चित या ठिकाणी कालही गर्दी होती, ग्राहकांचा प्रतिसाद अतिशय चांगला होता, आजही मिळणार आहे आणि उद्याही निश्चित मिळणार आहे याची मला खात्री आहे.
अच्छा, छान.
आणि आपल्या या चॅनलवर तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या चॅनलचे सुद्धा मी धन्यवाद मानतो.
तुम्हाला सुद्धा exhibition साठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
सुप्रभात महिला उद्योग यांच्या स्टॉलवर आले आणि ह्यांच्याकडे आपल्याला विविध प्रकार बघायला मिळतात. नमस्कार दादा, काय काय आपल्या?
नमस्कार. आमच्याकडे विविध प्रकारची सरबत आहेत.
हम्म
हे आहे आपलं आंबा आंबापण, कैरीपणं,
हम्म
कोकम सरबत, वावा म्हणजे पेरूचं सरबत, आवळा, आपलं कोकम आगळ, आवळा सरबत.
हे कोकम आगळ. हम्म.
हे आवळा सरबत आहे.
अच्छा, हे अंबाडी फुलांचं.
हे आंबाडीचं सरबत आहे.
हा, हे सर्वात चांगलं ना आयुर्वेदिक.
हो.
हम्म.
परत हे आहे याचं बेलफळाचं सरबत आहे.
वाव, हे चांगलं.
त्याच्यानंतर हे जांभूळ.
आणि सगळी केमिकल फ्री ना?
हो, केमिकल फ्री आहे.
आणि हे जांभळाचं आहे.
जांभळाचं आहे. हां, जांभळा.
अच्छा, आणि काय लाडू आपला?
त्याचप्रमाणे हे कडकडे लाडू आहेत, मालवणी खाजा आहे,
अच्छा
हे केशरवेलची सिरप आहे आणि छोटे छोटे वेगवेगळे मसाले आहेत.
अच्छा, असे मसाल्यांचे. अच्छा, पेरी पेरी मसाला आहे, त्याच्यानंतर किचन किंग मसाला आहे, जिरावन आहे.
सॅम्पल किचन किंग आहे, जिरावन आहे, chikan आहे, Mutton आहे, सावजी आहे, पंजाबी आहे, छोले मसाला आहे.
अच्छा. हम्म.
त्याचप्रमाणे चिकूचं लोणचं आहे.
चिक्कूचं लोणचं आहे, वा, हे अगदी नवीनच आहे.
हम्म.
हम्म, छान.
चिकूचं लोणचं आहे, फणसाचं पीठ आहे,
पावभाजीचा मसाला आहे, फणसाचं पीठ आहे, हे जेलीचे चॉकलेट्स आहेत.
जेलची चॉकलेट आहे, हे कोकम आहे.
हे काय? अच्छा, हो हो, लागतात ते.
आपली जी स्वयंपाकाला आपण वापरतो ती कोकम आहे.
हे काय मसाला आहे?
मालवणी मसाला आहे, वाडवई मसाला आहे, आगरी मसाला,
वाडवळ आगरी मसाला आहे. हे काय पोळी पण, आंबा पोळी, फणस पोळी ते पण आहे.
आंबा पोळी आहे. हम्म.
हे आपले ह्याचे लाडू शेवयांचे.
हा, शेवयाचे लाडू, बारीक शेवयाचे आहेत, ते जाड्या शेवयाचे.
हो, हे बारीक शेवयांचे.
हे चारोळी आहे.
वाव, चांगलं आहे.
हम्म.
हे सगळं तुम्ही ठेवलेलं आहे.
हो, हे आमरस आहे.
हो का?
हम्म.
हा पण ऑर्गॅनिक आहे,
हो, त्याच्यात पण काय हे नाही, केमिकल नाही आहे.
केमिकल नाही आहे. हा. हे काय मोठी आहे?
हे मोठी आलं आहे, पण हे काय होते, हो मिळत नाही.
वाव, हे आपलं सहसा मुंबईत हा वितळत आहे ना उन्हामुळे.
हो, इथं उन्हामुळे जरा हे होत.
हे जे जेव्हा आपल्या पायाला भेगा पडतात तेव्हा हे मेणबत्तीवर गरम करून आपण ह्याचं तेल निघतं आणि ते लावायचं.
लावू शकता. बरोबर.
थंडीमध्ये याचा खूप उपयोग होतो. मुंबईतल्या लोकांना माहिती नाहीये, हा शब्दच आधी माहिती नाही, मोठी आहे.
माहिती नाही आहे. इवन दो हे ह्याच्यासाठी पण वापरतात, आपलं कॉस्मेटिक्समध्ये पण यूज करतात, म्हणजे लिपस्टिकसाठी वगैरे, हां, बेस म्हणून.
हो, हे आम्ही हो हो हो, खूप छान. तर ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. या दादांचा नंबर आहे, नंबर सांगा दादा.
Nine three seven two two one zero nine three four.
अच्छा, तर ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करून हे कोकणचे प्रोडक्ट्स नक्की खरेदी करा. ते लाईव्ह स्टॉल असतात. इथे कंदी पेढ्याचा एक स्टॉल आहे. या स्टॉलवर सुंदर सुंदर असे रेडीमेड कॉटनचे kurties आहेत. इथे सुद्धा आपल्याला छान छान kurties आणि कॉटनचे साडीज वगैरे बघायला मिळते. कपड्यांवरील डाग काढण्यासाठी इथे स्टॉल आहे हा. त्यांच्याकडे विविध आपल्याला अशा बॉटल्स मिळतात. कुठे आयुर्वेदिक औषधांचे स्टॉल आहे ज्यांच्याकडे विविध काय काय आहे सगळं
हे शतवरी, अश्वगंधा, हिरडा, बेडा, ज्येष्ठमध.
हे. थांबा थांबा, हे काय आहे?
शतवरी आहे, अश्वगंधा, हिरडा, बेडा, ज्येष्ठमध, अर्जुन साग, बिदारीकंद, पनीर फुल डायबिटीसच्या.
अच्छा, हे काय दादा?
ते गोकरू आहे, गोकरू म्हणते त्याला, मूतखडासाठी.
अच्छा, काय करण्यासाठी?
हा, त्याच्या मूतखडा असतो ना, पत्री पत्रिका पत्रिका हा, त्याच्यामध्ये आम्ही पावडर बनवलेले, ते पाण्यामध्ये देणार.
अच्छा, हा गोखरूचा काढा असतो. अच्छा, हे हे त्याचं हम्म गोखरूचा आपण काढा बघतोय, पण हे प्रत्यक्ष असं फळ फुल बघते.
हा, पाण्यामध्ये दिला ना,
फुल आहे ना हे?
हा, ते काटे काटे त्याचा पावडर असतो, त्याच्यामध्ये ते मूतखडा आहे ना, पाण्यामध्ये लघवीला लघवीमध्ये.
अच्छा अच्छा, हो हो, ते ऐकून माहिती आहे. हे काय आहे असं?
गोरखचीज ते जटामासा केसासाठी, जटामासा, जटाशंकर,
हो का? अच्छा, हे काय सागरगोटे?
सागर गोटा.
त्याचा काय उपयोग असतो?
सागर गोटा पोट दुखतो ना, पोट दुखतो, पोटात त्यांना पित्त होतो ना, त्याच्यासाठी चालतो.
हम्म. अच्छा का?
हा, त्याच्या तेल बी काम येते.
अच्छा, त्यांच्याकडे असं बरंच काय आहे.
हे गुरवेल, गुरवेल, गुरवेल.
गुळवेल. हे काय आहे?
हे सगळे म्हणलं ना तर फगलून जातं ना ते.
अच्छा, आणि हे काय आहे गोल्डन?
नागरमोथा सगळे. ते गोल्डन म्हणलं ना तर काही पित्तासाठी, गॅस, ऍसिडिटी, जॉईंट कंबर, हात पाय दुखते, त्याच्यामध्ये तेल ऑइल असतो जॉईंट कंबरसाठी.
अच्छा, ओके, तेल पण आहे. अच्छा, आणि हे काय सिल्वर?
सिल्वर म्हणलं ना तर ते डायबिटीज शुगरसाठी असते, गोडी आयुर्वेदिकचे बनवलेले ते.
अच्छा, हम्म, हे रिठे आहेत ना?
हा, रीटा रीटा.
आमच्याकडे इथे विरारला झाडाला येतात.
खरं खरं खरं,
हम्म, हे बघा हे रिठे. मी माझ्या गॅलरीमध्ये सुद्धा असे सुकवायला ठेवले.
बरोबर बरोबर.
हे काय?
कोच बीज आहे ते.
अच्छा, तसं बरंच यांच्याकडे सगळ्या पावडरी सुद्धा हे बघा, पावडर पावडर रूपात पण इथे सगळं त्यांनी ठेवलेलं आहे.
सर्व पावडर बनवलेले. हा, केसासाठी, गॅस, ऍसिडिटी, वजन कमी करासाठी.
वजन कमी करण्यासाठी, केसाच्या वाढीसाठी वगैरे. जर काही तुम्हाला ह्यांच्यात ह्यांच्या काही प्रोडक्ट हवं असेल तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
बरोबर.
इथे हा अस्सल पुणेरी चटकदार ओली भेळचा स्टॉल आहे. त्यांची सगळी जरा तयारी चालू आहे. ये ये क्या है? हाँ, मीठा चटनी, तो उसको भी गरम कर रहे हैं. अच्छा अच्छा, हे बघा, हे यांची तयारी चालू आहे. गूळ आणि खजूरची चटणी आहे. ते तिथे बटाटे ठेवलेत उकडत. ह्या इथे एवढ्या पुऱ्या आहेत, भेळची तयारी आहे आणि इथे दादा तिथे कांदा कापतायत.
हा इथे स्पेशल स्पेशल सर्वोदयांचं सावजी chikan आणि Mutton आहे आणि भाकरी वगैरे सगळं मिळतंय. कोंबडी वडे आहेत, Mutton मांडे वगैरे आहे, बरंच काही आहे. आता सध्या त्यांची इथे तयारी चालू आहे. हा इथे पुणेरी मस्तानीचा हा स्टॉल आहे, तिथे आपल्याला सगळ्या तऱ्हेची मस्तानी मिळते. रॉयल फालुदा, मँगो, मटका कुल्फी वगैरे असं सगळं काही. त्या मोदकांची ऑर्डर स्वीकारली जाईल. ताई, काय तुझ्या ब्रँडचं नाव आहे?
संस्कृती म्हणून माझा ब्रँड आहे. माझ्याकडे उकडीचे मोदक, पुरणपोळी, अ, भाजणीचे थालीपीठ मिळतात आणि अ, घावन मिसळपाव पण ठेवले.
मिसळपाव पण लिहिलंय. असं आहे बघा, ह्या ताईकडे मिसळपाव, ची थाली, भाजणीचं थालीपीठ, पुरणपोळी आणि रोजचे लागणारे आपले मोदक ह्याचं हे आहे.
थालीपीठ, उकडीचे मोदक. आणि हे अ, मैत्रिणीचं आहे माझं, एस जे एस होममेड आस्वाद.
अच्छा अच्छा, एस एस अच्छा, होममेड सगळे पदार्थ आहेत.
तिचे पण होममेड आहे सगळे पदार्थ. चकली एक नंबर चकली आहे भाजणीची तिच्या, पाचशे साठ रुपये किलो आहे आणि छान आहेत पदार्थ तिचे.
हो का? कशी किलो आहे ती चकली? अच्छा अच्छा. तर ह्यांच्या स्टॉलला या सगळ्यांनी संध्याकाळी मिसळपाव खायला, भाजणीचं थालीपीठ, पुरणपोळी आणि मोदक खायला. गोळेवाल्याचा स्टॉल आहे. इथे बॉबी क्रिएशनचा एक स्टॉल आहे, ज्यांच्याकडे आपल्याला designer sari, kurti, sari boxes, blouse boxes, sling bag, tote bags, pouches असं बरंच काही मिळत आहे. सुंदर आहेत बघा ह्यांचे bags. हे बघा, स्लिंग बॅग आहे, ही सुरेख आहे. टोट bags बघा, सुंदर अशा टोट bags आहेत आणि ते सुद्धा खणाचे आहेत. काय प्राइस आहे ताई त्याची?
Four hundred.
चारशे रुपये. खूप छान आहे. आणि या स्लिंगची?
यांची वन फिफ्टी.
अच्छा, छान.
कॉटनच्या पण आहेत.
हो का? कॉटनचं कसं?
कॉटनचं वन फिफ्टी.
हम्म, छान आहे, सुरेख आहे, छान आहे. आणि बरंच काही काही आहे. हे काय आहे ताई?
हे छोटे इनर पाउचेस आहेत.
अच्छा, सुरेख. ह्याचं काय जातं प्राइस?
ह्याची सेवन्टी.
सत्तर रुपये. हळदी कुंकवाला वगैरे द्यायला चांगलं आहे.
हो, खूप चांगलं आहे मॅडम.
तर असं बरंच काही आहे.
ते छोटे छोटे पाउचेस आहेत असे.
हो का? हम्म, आपले चिल्लर वगैरे ठेवायला.
हे हे हां, कॉईन बॉक्सेस.
हम्म, छान आहे. हे कसं?
हे थर्टी.
हे तीस, म्हणजे तीस रुपयापासून या ताईकडे मिळते आपल्याला. आणि ती बॅग खूप छान आहे त्याचं.
वन फिफ्टी मॅडम, पेंटिंग केलेलं आहे, हँड पेंटिंग आहे ते.
हा, खूप सुरेख दिसतंय, मस्त आहे. आणि जर या ताईला नंबर म्हणजे कॉन्टॅक्ट करायचा असेल तर nine three two four one seven eight four four सेवनवर मोनिका लिंगायत ह्या ताईला नक्की संपर्क करा.
Okay, thank you.
वर आलेली आहे ज्यांच्याकडे सुंदर सुंदर अशा पर्स, bags, वॉलेट्स आणि ते सर्व माथेरानचं आहे. त्या दादाला भेटूया. नमस्कार दादा.
नमस्कार मॅडम.
नाही तुझ्या प्रोडक्ट विषयी
अं, आपल्याकडे प्युअर लेदरच्या bags आहेत आणि बेस्ट क्वालिटी मटेरियल भेटतं आणि सगळ्या bags लाईट वेट आहेत बऱ्यापैकी. बॅग्समध्ये दोन ते तीन कलर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. बघू शकता, हँड स्टिचिंग केलेलं हाताने विणलेलं आहे आणि कॉम्बिनेशनमध्ये आहे असं. आणि याची प्राइस बेस्ट क्वालिटी मटेरियल आहे, असं पील ऑफ टवके वगैरे नाही निघत.
काय प्राइस जाते अंदाजे? अच्छा.
आणि प्रत्येक बॅग्समध्ये दोन ते तीन कलर आहेत. अं, त्याच्यानंतर आपल्याकडे शोल्डर bags आहेत. हे बघा, बघू शकता, एक कटवर्कमध्ये मोरपंखी कटवर्क आहे, असं छान असं सुंदर विथ बेल्ट येणार याला मोठा असा.
हम्म, छान आहे डिझाईन, खूप छान आहे. अच्छा, म्हणजे दोन्ही असं असं पण घेऊ शकतो आणि हा.
अगदी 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 हातातही घेऊ शकतात. त्याच्यानंतर हा एक छान असा लग्नासाठी आता बेस्ट पॅटर्न आहे, हँडी विथ स्लिंग येणार, सुंदर आहे ऑलिव्ह ग्रीन कलरमध्ये आणि रिच कलर आहे जाम.
हम्म, खूप छान. रिच कलर आहे.
आणि शांतिनिकेतन म्हणजे हँडक्राफ्टेड bags आहेत आपल्याकडे. हे बघा, हे वापरून कंटाळेल पण खराब होणार नाही अशी वस्तू आहे अगदी, हे वर्षानुवर्ष.
ओके. हो हो, आहे माझ्याकडे एक असे ह्याचे.
येस येस मॅम, येस. बरोबर. आपल्याकडे वॉलेट्स आहेत जेंट्समध्ये, क्लचेस आहेत लेडीजसाठी असं.
तर मंडळी, ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. खूप छान असं अमेझिंग प्रोडक्ट तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. धन्यवाद दादा.
Thank you thank you.
Tempting असा मुखवास तुम्हाला दिसतोय. ही ताई आता स्टॉल लावते, जस्ट सगळे डबे उघडते. ताई, हे काय काय आहे सांगतेस का ग?
हे चिंच गोळे, ही ओव्याची बडीशेप आहे.
हम्म.
हे रोस्टेड जवस आहे, डायजेशनसाठी चांगलं असतं. हे पान शॉट्स आहे. हा अद्रक आणि आवळा आहे, पोटासाठी वगैरे हाजम्यासाठी एक नंबर, एक नंबर.
अच्छा.
ह्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट बोललं गेलं तर हेच आहे, अद्रक आणि आवळा मावा.
हम्म.
हे गुलकंद पान आहेत मुखशुद्धीपासून. हे मगई पानं आहे, तुळशीची पानं वगैरे असतात.
हो.
हे डायजेशनसाठी चांगलं असतं. हे खजूर आहे, रक्तवाढीसाठी तोंडाला आल्यावरती वगैरे वापर केला जातो.
अच्छा. हा.
जे कमी जास्त डायजेशन, ज्यांना गोड खायचं नसतं, मेन सोप आहे.
ही आपली स- हे ना? हम्म.
हे अद्रक आहे
अच्छा. बराच मुखवास आहे, बऱ्याच प्रकारचा.
खोकल्यासाठी, चिंच गोळी.
चिंचगोळी वगैरे आपल्याला लहानपणात तू घेऊन गेलीस, लहानपणची आठवण.
हम्म. हे चंदन सोप आहे, पान फ्लेवर आहे ह्याच्यामध्ये.
हो का?
हा शाही मेवा आहे, ही झिलमिल आहे,
खूप छान आहे बघा. बरेचसे मुखवासचे हे बघा, हे आपल्याला लहानपणची आठवण.
ही चिंच गोळी आहे. हे वर्षभरही आपल्या घरामध्ये राहतं.
हो, काही अशीच राहते, खराब नाही, पाणी नाही सुटत.
हा, नाही काहीच नाही.
आणि हे आमपापड आहे आणि ह्याचा असा सुगंध सुटलाय, म्हणजे म्हणतात ना तोंडाला पाणी आलंय.
लसूण चटणी आहे बघा ना आता, लसूण चटणी आहे, कारळाची चटणी आहे, शेंगदाणा चटणी आहे.
आणि हा, ही बघा कारळाची चटणी. तर बरंच काही आहे बघा. आले आलेपाकची वडी पण आहे हिच्याकडे. आणि हे काय आहे ताई?
हे कैरीचं आमसूल आहे, आंबट आणि तिखट मध्ये बघा.
अच्छा, ओके. म्हणजे हे फक्त असं वाळवलेलं आहे ना?
हा हा, जिरा फ्लेवर मध्ये.
हम्म, खूप छान. तर ह्या ताईला कॉन्टॅक्ट करायचा झाला तर कसं करायचा, नंबर सांग ना.
माझा ना seven nine seven two one zero double four two seven.
Thank you.
Thank you.
तर मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर ह्या exhibition ला भेट द्यायला तुम्ही नक्की या. ह्या स्वामिनी आर्ट क्रिएशन exhibition चे पहिलं वर्ष आहे, त्यांना भरभरून असा प्रतिसाद करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.